कल्पना करा, उद्या सकाळी उठलात, YouTube उघडलं आणि सगळं बदललं नाही. ऍड्स गायब, व्ह्यूज अर्धे झालेत, काही चॅनल्स बंद झालेत. पण खरंच होऊ शकतं का? आज आपण खरी गोष्ट उघड करणार आहोत. मित्रांनो, आज आपण एक मोठा प्रश्न सोडवणार आहोत. आता YouTube India मध्ये चालणार की नाही? चला, सगळं क्लिअर करूया. YouTube India मध्ये दर महिन्याला 10 कोटींपेक्षा जास्त लोक व्हिडिओ पाहतात. गेले काही वर्षे कॉम्पिटिशन वाढलं नाही, पण YouTube अजूनही क्रिएटर्सचा पहिला पर्याय आहे. YouTubeने आता AI tools, short form content आणि मल्टिपल लँग्वेज डबिंग सुरू केलं. इंडियामध्ये प्रादेशिक भाषांचा प्रचंड ऑडियन्स आहे. YouTubeवर पैसे कमावण्याचे मार्ग आहेत: AdSense revenue, brand sponsorship, affiliate marketing, super chat आणि डिजिटल प्रोडक्ट्स. पण कॉम्पिटिशन प्रचंड आहे. क्वालिटी कॉन्टेंट, रेग्युलर अपलोड्स आणि ऑडियन्स एंगेजमेंट गरजेचं आहे. भविष्यात YouTube India मध्ये चालणार का? उत्तर आहे हो, पण स्मार्ट क्रिएटर्ससाठी. YouTube अजूनही चालणार आहे, पण मेहनत प्लस स्ट्रॅटेजी, पेशन्स असलेल्यांसाठी. तुम्ही काय म्हणता? कॉमेंटमध्ये सांगा.